खामगाव शहरात अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत होते, त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत होता, नागरिकांचे हाल होत होते. त्यामुळे नगरपालिकाने अतिक्रमण विरोधी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. यासाठी 40 जणांचे विशेष पथक गठीत करण्यात आले आहे. आज 27 व 28 जून 2025 रोजी अतिक्रमण हटवण्याची विशेष मोहीम कडक पोलीस बंदोबस्तात राबवण्यात आल्याची सुरुवात झाली आहे. यामध्ये टॉवर चौक, बस स्थानक, सामान्य रुग्णालय, भुसावळ चौक, स्टेशन रोड शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. तर आज आयकर भवनपासून सकाळी 9:30 वाजता अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून त्या ठिकाणी असलेली चाट भंडार पानटपरी आधी अतिक्रमण हटवण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधी बगीचा जवळील अतिक्रमण हटवण्यात आले. त्यानंतर नेहरू मार्केटमधील दुकानांच्या समोर असलेले टीन शेड व पक्के ओटे बांधण्यात आले. मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटवणं सुरू होतं. तर अतिक्रमण निर्मूलन अधिकारी मोहन अहिर यांच्या देखरेखीखाली 3 JCB, 1 crane, tractor, अग्निशामक दलाचे वाहन आदी ताफ्यांसह अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत होती. या कारवाईमुळे नगरपालिका प्रशासनाविरोधात अतिक्रमण धारकांमध्ये नाराजी दिसून आली, कारण की अतिक्रमण हटवण्याची कारवाई करताना कोणत्याही प्रकारच्या वेळेला दिल्यानं आमचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचंही मत अनेक व्यावसायिकांनी व्यक्त केलं आहे.